नमस्कार, मी Amit Ramteke. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि रा वातावरण तापलेलं आहे. त्याचबरोबर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचे सु मुळे सुद्धा सध्या राजकीय वातावरण तापल्याचे आपल्याला दिसून येत असेल. आता सध्या प्रकाश आंबेडकर हे विविध क्षेत्रामध्ये, विविध भागामध्ये विद आपल्या प्र पक्षाचा प्रचार करण्याकरता जाता जात आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय प्रवास आणि त्यांनी आत्तापर्यंत ज्या पक्षाच्या माध्यमातून आपल्या राजकारण केलं, दोन हजार एकोणीसच्या पूर्वीपर्यंत ज्या पक्षाच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर यांनी आपलं राजकारण केलं त्या पक्षाच्या संदर्भामध्ये बहुतेक लोकांना अपुरी माहिती आहे किंवा माहिती नाही. ते सध्या वंचित बहुजन आघाडी या नावानेच सध्या प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हा एक समीकरण बनल्याचं दिसून येत आहे. तर अशाच परिस्थितीमध्ये आत्ताच्या पिढीला सुद्धा ब प्रकाश आंबेडकरांची राजकीय सुरुवात, त्यांनी निर्माण केलेल्या विविध संघटना, त्यांचा राजकीय प्रवास आणि त्यांचा राजकीय पक्ष याविषयी सुद्धा माहिती असायला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या पूर्वी प्रकाश आंबेडकर ज्या पक्षाच्या स सोबत संबंधित होते अशा पक्षाच्या संदर्भामध्ये आपण त्याचा राजकीय प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या पक्षाचं नाव म्हणजे भारिप, भारतीय रिपब्लिकन पक्ष या नावाने प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली आणि पुढे जाऊन तो भारतीय भारिप बहुजन महासंघ कसा बनला आणि बहु भारतीय बहुजन महासंघापर्यंतचा त्यांचा प्रवास कशा पद्धतीनं, त्यांना त्या भारिप बहुजन महासंघाच्या प्रवासामध्ये कशा प्रकारे राजकीय यश मिळालं किंवा अपयश मिळालं या संदर्भामध्ये आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीसला निर्माण करून आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा माझा विचार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि त्याची स्थापना कशा प्रकारे झाली या संदर्भातली माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार. परंतु सध्या आपण ह्या व्हिडिओमध्ये भारत भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि बहुजन महासंघ मिळून तयार झालेला भारिप बहुजन महासंघाबद्दल बोलणार आहोत. भारिप बहुजन महासंघाची जी निर्मिती झाली किंवा या पक्षाची जी स्थापना झाली ती पक्षाच्या स्थापनेची जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीकडे जर आपण बघितलं तर असं लक्षात येते की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आंबेडकरी जनतेमध्ये त्यांच्या राष्ट्रीय राजकीय अस्तित्वाबद्दलच्या ज्या भावना निर्माण झाल्या आणि स्व स्वतःचा स्वार्थ साधण्याच्या हेतूने विविध शेड्यूल शेकापचे त्यावेळचे जे काही नेते होते, शेड्यूल कास्ट फेडरेशनचे त्यावेळच्या नेत्यांनी आपापले गट निर्माण केल्यामुळे व या महाराष्ट्रातील आंबेडकरी समूहामध्ये राजकीय जे एक अस्तित्व निर्माण करण्याची जी संधी होती ती विभागल्या गेली किंवा ते दवडल्या गेली आणि त्याच याच्या भावनेमधनं भारिप बहुजन महासंघ आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील किंवा बाबासाहेबांच्या स्वप्नातील जो रिपब्लिकन पक्ष होता तो कशा पद्धतीचा असावा या अनुषंगाने एक बैठक निर्माण झाली, बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये भारतीय रिपब्लिकन पक्षाची निर्मिती झाली. जर आपण भारतीय रिपब्लिकन पक्षाची निर्मिती होण्याचा पूर्वीचा जर कालखंड बघितला तर बाबासाहेबांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पक्षाची पडलेली शकलं विविध गटांमध्ये रिपब्लिकन पक्षाची हा विभागलेला गेलेला होता. त्यानंतर दलितांमध्ये निर्माण झालेली राजकीय पोकळी, त्यामुळे विविध गटांमध्ये जो रिपब्लिकन पक्ष विभागला गेला त्याच्यामुळे दलितांचे प्रतिनिधित्व करण्याची जी संधी राजकारणाच्या माध्यमातून त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे होती ती प्राप्त झालेली नाही आणि दलितांमध्ये एक राजकीय पोकळी निर्माण झाली. त्यानंतर जर आपण बघितलं तर औरंगाबाद विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या निमित्ताने एक मोठं दलित आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभे राहिले आणि त्या नामांतराच्या चळवळीमधनं विविध भागांमध्ये, विविध क्षेत्रांमध्ये, विविध जिल्ह्यांमध्ये एक दलितांच्या आत्मसन्मान असणारे स्वाभिमान नेतृत्व आपल्याला असायला पाहिजे आणि त्या त्या क्षेत्रामधून विविध नेते हे दलित चळवळीमधून या नाम विस्ताराच्या चळवळीमधनं निर्माण झाले. त्यानंतर अशातच या पार्श्वभूमीवरतीच सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी मुंबईतील वडाळा भागातील सिद्धार्थ विहार येथे सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी ही तारीख खूप महत्त्वाची आहे, कारण सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी या मुंबई येथे वडाळा या भागामध्ये काही जे आंबेडकरी विचारवंत होते, काही जे ज्यांना रिपब्लिकन पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राजकारण करायचं होतं, अशा विविध समूहाची, विविध नेत्यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बाबासाहेबांच्या कल्पनेतील रिपब्लिकन पक्ष या विषयावरती सखोल चर्चा करण्यात आली. आणि या सखोल चर्चेच्या नंतर आपण बाबासाहेबांच्या कल्पनेतील रिपब्लिकन पक्ष कशा पद्धतीनं निर्माण करायचा, कशा पद्धतीनं याची बांधणी असायला पाहिजे, कशा पद्धतीनं याची उभारणी असायला पाहिजे या विषयावरती जी सखोल चर्चा झाली त्या चर्चे चर्चेमधनंच पुढे पाच आणि सहा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रो रोजी म्हणजे जवळपास पाच सहा महिन्याच्या कालखंडामध्येच एक दुसरी एक अधिवेशन बनवण्यात आलं होतं पाच मे आणि सहा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी. हा जो अधिवेशन आहे हा पुणेमध्ये झाला होता. पुण्यातील नानापेठ भागातील अहिल्याश्रम येथे एक अधिवेशन भरवण्यात आला आणि हा अधिवेशन दोन दिवसाचा होता. यामध्ये पुनर्गठित जो रिपब्लिकन पक्ष सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बैठकीमध्ये जो निर्माण झाला होता त्याचा हा अधिवेशन होता. आणि या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होत्या त्या होत्या गीताबाई गायकवाड. ह्या त्यावेळच्या आंबेडकरी चळवळीतील ख एक एक चांगलं नाव म्हणता येईल. त्यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्गठित रिपब्लिकन पक्षाची एक दोन दिवसाचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्येच रिपब्लिकन पक्षाचं पुनर्गठित रिपब्लिकन पक्षाचं नाव काय असायला पाहिजे या अनुषंगाने चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये भारतीय रिपब्लिकन पक्ष हे नाव घेऊन आपण दलितांचे किंवा आंबेडकरी चळवळीमधील नेत्या विविध लोकांचा आंबेडकरी चळवळीतील विविध प्रश्न समोर घेऊन राजकीय प्रवास करावा या अनुषंगाने भारतीय रिपब्लिकन पक्ष पाच आणि सहा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रो रोजीच्या अधिवेशनामध्ये निर्माण झाला. जर आपण या या पक्षाची भारतीय भारिप बहुजन महासंघ या पक्षाची विकिपीडियावरती जर स्थापना बघितली तर चार जून चार जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. परंतु जर आपण एकीकडे जर बघितलं तर भारतीय रिपब्लिकन पक्षाची जी स्थापना आहे ही पाच आणि सहा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी घेतलेल्या अधिवेशनामध्ये झाल्याचे आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे याच मेळाव्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी फक्त दलितांचेच नव्हे तर दलितांसोबतच विविध बहुजन समाजातील विविध जाती जे राजकीयदृष्ट्या वंचित राहिलेले आहेत किंवा ज्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळालेले नाही अशा विविध बहुजन समाजातील जातींचे प्रतिनिधित्व करावं या अनुषंगाने दलितांसह बहुजनांनी राजकीय प्रवाहात यावं या अशा प्रकारची घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली होती, हे आपल्याला माहीतच असेल. त्यानंतर हा झाला भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना आणि त्या भारतीय रिपब्लिकन पक्षाची जी राजकीय चळवळ आहे ते राजकीय प्रवास आहे हा एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत चालू राहिला. म्हणजे एकोणीसशे आपण जर बघितलं भारतीय रिपब्लिकन पक्षाचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत एक आपला स्वतःचा एक प्रवास राहिला. आणि त्यानंतर एकवीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी शेगाव येथे निळे फुले आणि रामनगरकर यांच्या उपस्थितीमध्ये भारिप म्हणजे भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि बहुजन महासंघ यांच्या एक संयुक्त अधिवेशन बोलावले गेले होते. म्हणजे भारतीय रिपब्लिकन पक्ष हा एक वेगळा पक्ष आहे आणि बहुजन महासंघ हा एक वेगळा पक्ष होता. या दोन्ही संघटनांचे एक संयुक्त अधिवेशन निळू फुले आणि राम नगरकर यांच्या उपस्थितीमध्ये एकवीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला बोलावला गेला होता. आणि या एक एकवीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवच्या अधिवेशनामध्येच बहुजन महासंघाचे जे नेते होते मखराम पवार यांनी आपला हा बहुजन महासंघ हा ही जी संघटना आहे ही भारतीय रिपब्लिकन पक्षामध्ये विलीन केली. त्यामुळेच त्यानंतर पुढे या भारिप जो पक्ष होता, भारतीय रिपब्लिकन जो पक्ष होता, याचा नाम विस्तार झाला आणि याच्यासोबत बहुजन महासंघ हा शब्द जुळला आणि त्या नंतर आपण भारिप बहुजन महासंघ या नावानेच या पक्षाला आपण आतापर्यंत ओळखत आलेलो आहोत. आपण जर बघितलं की भारिप बहुजन महासंघ निर्माण झाल्याच्या नंतर या पक्षाची राजकीय वाटचाल कशा प्र पद्धतीने राहिली किंवा राजकीय प्रवास कशा पद्धतीने राहिला हे जर आपण बघितलं तर आपल्याला दिसून येईल की एकोणीसशे नव्वदमध्ये म्हणजे बहुजन महासंघ भारिपमध्ये विलीन होण्याच्या अगोदरच प्रकाश आंबेडकर हे राज्यसभेवर गेलेले होते. त्याच्यावर त्यांची निवड झालेली होती एकोणीसशे नव्वदमध्ये राज्यसभेवरती. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये नांदेड जिल्ह्यातील किनवट विधानसभेच्या पोटनिवडणुकी झाल्या. किनवटच्या पोटनिवडणुकीमध्ये भारिप म्हणजे भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या नावावरती भीमराव केराम हे आदिवासी समाजाचे जे उमेदवार होते ते विजयी झाले. तर अशा प्रकारे भार भारतीय रिपब्लिकन पक्षाचा पहिला आमदार जर बनण्याचा जो मान मिळाला तो आहे भीमराव केराम यांना भारी भारतीय रिपब्लिकन पक्षाचा पहिला आमदार बनण्याचा एक मान मिळाला असं आपल्याला म्हणता येईल. हे आदिवासी समाजातील होते. त्यानंतर एकोणीसशे प पंच्याण्णवच्या निवडणुकांमध्ये मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये मखा मखराम पवार हे आमदार म्हणून विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मखराम पवार तेच आहेत ज्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवला भारिप बहुजन भारतीय रिपब्लिकन पक्षामध्ये आपल्या बहुजन महासंघाची विलीन केल्यामुळे भारत भारिप बहुजन महासंघ हा नवीन नामविस्तार झालेला पक्ष निर्माण झालेला होता. आणि या भारिप बहुजन महासंघाच्या या नामविस्तार झालेल्या पक्षाचे आमदार म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मूर् मूर्तिजापूरचे आमदार म्हणून मखराम पवार यांचा विजयी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे न्याण्णव या दोन लोकसभांच्या निवडणुकांमध्ये भारिप बहुजन महासंघाच्या नावावरतीच प्रकाश आंबेडकर हे दोनदा अकोल्यामधून आम लो लोकसभेवर खासदार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे न्याण्णव या टाय या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये अकोल्यामधनं भारिप बहुजन महासंघाचे खासदार म्हणून प्रकाश आंबेडकर हे विजयी झालेले होते. त्यानंतर एकोणीसशे न्याण्णवमध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभाच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये भारिप बहुजन महासंघाचे हे तीन आमदार निवडून आलेले आपल्याला दिसून येतील. ते म्हणजे अकोला जिल्ह्यातील बोरगाव, मंजू आणि अकोट ह्या दोन मतदारसंघामधनं आणि धुळे जिल्ह्यामधील साक्री या मतदारसंघामधनं भारिप बहुजन महासंघाचे आमदार निवडून आले होते. त्यानंतरच्या दोन हजार चारच्या निवडणुकामध्ये बोरगावमधूनच पुन्हा एकदा आमदार निवडून आले, परंतु बाकीचे दोन ठिकाणचे जे आमदार होते ते पराभूत झाले. त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकामध्ये अकोला पूर्व आणि बाळापूर या मतदारसंघामधनं ब भारिप बहुजन महासंघाचे आमदार लोक विधानसभेवर गेले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये बाळापूर या मतदारसंघामधनं आमदार ब भारिप बहुजन महासंघाचे विधानसभेमध्ये गेल्याचे दिसून येईल. तर अशा प्रकारे भा भारिप बहुजन महासंघाचा जो आपण राजकीय प्रवास जर बघितला तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार एकोणीसच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत दोन हजार अठरापर्यंत भारिप बहुजन महासंघ या नावानेच प्रकाश आंबेडकर हे आपल्या राजकीय जे काही निवडणुका होत्या त्या लढवत होते. राजकीय संघटन भारिप बहुजन महासंघ या नावानेच होते. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी नाव दोन हजार एकोणवीसला दो त्यांनी वंचित बहुजन आघाडीची निर्माण केला आणि त्यानंतर आता जर आपण दोन हजार चोवीसला बघितलं तर वंचित बहुजन आघाडी या नावानेच ते सध्या आपला राजकीय जे काही निवडणुका आहेत त्या लढवताना आपल्याला दिसून येईल. तर ही होती भारिप बहुजन महासंघाबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? वंचित बहुजन आघाडीच्या बद्दलचा जो व्हिडिओ आहे आपण हा सेपरेट बनवणार आहोत. त्याचा राजकीय प्रवास कसा झाला, त्याची स्थापना कशा पद्धतीनं झाली हे सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर भा भारिप बहुजन सा महासंघाबद्दलची माहिती आपल्याला असायला पाहिजे. या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये फक्त आपण भारिप बहुजन महासंघाबद्दलच बोलत आहोत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आंबेडकरी चळवळीमधील विविध जे नेते आहेत त्यांचा राजकीय प्रवास कशा पद्धतीने झाला, त्यांनी कोणकोणत्या संघटनांच्या माध्यमातून आपला राजकीय प्रवासाला सुरुवात केली हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्या नेत्याचं नाव आणि त्या किंवा त्या संघटनेचं नाव तुम्ही या कमेंटमध्ये या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी प्रयत्न करेन की त्या नेत्यांच्या विषयीचा जो राजकीय प्रवास आहे तो कशा पद्धतीने राहिला याविषयी आपल्याला नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तुर्तास एवढंच. जय भीम, जय भारत.